CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गजबजलेल्या बाजारपेठेत गोळ्या झाडून तरुणाची निर्घृण हत्या, एक तरुण जखमी, तीन पोलीस कोठडीत आरोपी. ऑरेंज सिटी नागपूर येथील मानकापूर पोलीस ठाण्याअंतर्गत गोधनी बाजार येथे जुन्या वैमनस्यातून आरोपींनी दोन जणांवर गोळीबार केला. गजबजलेल्या बाजारपेठेत आरोपींनी चार राऊंड गोळीबार केल्याने चेंगराचेंगरीचं वातावरण निर्माण झाले होते. मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या या हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला. सोहेल खान, राहणार मंगळवारी सदर, वय 40 असं मृतकाचं नाव आहे. तर मोहम्मद सुलतान मोहम्मद, KGN society, Gorewada road असे जखमीचं नाव आहे.
काले के पास
रफीचे वय 32 असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपींमध्ये नरसाळा रोड येथील धीरज धर्मराज, राहणार गोतमारे, गजेंद्र उर्फ रजू मालियन, राहणार वाठोडा व चंदू डोंगरे, राहणार भदे प्लॉट, भूषण जयकुमार बहड यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत सोहेल हा मिरचीचा व्यापार करायचा आणि गुरुवारी गोधनी येथे बाजार भरायचा. सोहेलने त्याचे दुकान बाजारात थाटले. सोहेल आणि आरोपी म्हणण्यानुसार जुनी दुश्मनी होती. वैमनस्यातून आरोपींनी खुनाचा कट रचला. गुरुवारी रात्री 10:30 वाजता आरोपी मानकापूर पोलीस ठाण्याअंतर्गत गोधनी बाजार येथे पोहोचले आणि त्यांनी गोळीबार सुरू केला. गोळी लागल्याने सोहेल खानचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि खून प्रकरणातील तीन आरोपींना अटक करण्यात आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लकी खान गोळीबार प्रकरणात मृत सोहेलचा रात्री गोळीबारात सहभाग असल्याचं सांगण्यात आले. सोहेलच्या मृत्यूनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आला. गंभीर जखमी मोहम्मद सुलतानलाही उपचारासाठी पाठवण्यात आले. दरम्यान सोहेलच्या समर्थकांची हत्येदरम्यान खुनाची माहिती सोहेलच्या समर्थकांना मिळाली. याची माहिती मिळताच मृताच्या समर्थकांनी रात्री उशिरापर्यंत मेयो रुग्णालयाला घेराव घातला. त्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. अशा परिस्थितीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीसही सतर्क झाले. रात्री उशिरा वरिष्ठ पोलीस अधिकारी व कर्मचारी मेयो रुग्णालयात जमलेल्या जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करत होते. पुढील तपास पोलीस उपायुक्त राहुल मदने व मानकापूर पोलीस करीत आहेत.